साई ड्रायव्हिंग स्कूलतर्फे रस्ता सुरक्षा अभियान 2025 या अंतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालय ahilyanagar तसेच महाराष्ट्र राज्य ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान हा उपक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी सन्माननीय विनोद सगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक श्री सुदर्शन देवडे साहेब यांनी बहुमूल्य असं यावेळी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाकरिता साई ड्रायव्हिंग स्कूलमध्ये प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास श्री जयवंत पोटघन साहेब, श्री राजू नरवडे सर, किशोर अढाव साहेब, पत्रकार प्रियंका पाटील शेळके तसेच साई अकॅडमीच्या संचालिका सौ योगिता काकडे, साई ड्रायव्हिंगचे प्रशिक्षक श्री अजय गाडे, जयवंत पोटघन, अभिजित वाघमोडे, संजय आंधळे, दीपक सोनवणे, संदीप तनपुरे आदी प्रशिक्षक व भाविक चालकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे अभियान यशस्वी करण्याकरिता साई ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक अर्जुन काकडे सर यांनी अथक परिश्रम घेतले. घडतायत चालक वगैरे, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
बेसिकली भारतामध्ये जवळपास दरवर्षी 1.5 लाख लोकांची रोड ॲक्सिडेंट्समध्ये डेथ होते. तर या केसेसमध्ये आपल्याला खूप साऱ्या फॅटॅलिटीज कमी करता येऊ शकतात जर आपण ड्रायव्हर अवेअरनेस खूप जास्त वाढवला तर, किंवा जो एक इलिमेंट आहे, फोर्थ इलिमेंट म्हणतो आपण त्याला, अवेअरनेस किंवा एम्पॉवरमेंट एज्युकेशन, ही गोष्ट आपण आणि यामध्ये ड्रायव्हिंग स्कूल आणि RTO या दोघांचं जर आपण एकत्रितपणे काम केलं तर मुळात जे ड्रायव्हिंग स्कूल आहे त्यांना आपण जितकं एम्पॉवर करू, त्यांना ट्रेनिंग देणं आवश्यक आहे आणि त्यानंतर ते खाली पर्क्युलेट होऊन ड्रायव्हिंग स्कूल जे नवीन ड्रायव्हर्स आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. आणि या केसेसमध्ये आता भारतामध्ये जसे नवीन नवीन महामार्ग तयार होत आहेत, समृद्धी महामार्ग किंवा वेगवेगळे महामार्ग आहेत, याच्यामध्ये ड्रायव्हर्स रस्ते चांगले होत आहेत, पण त्या रस्त्यांना रस्त्यावरती चालणारे ड्रायव्हर त्या क्षमतेचे आहेत का, हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं आपण ड्रायव्हरला जेवढं एज्युकेट करू, फक्त गाडी हातात दिली आणि ओव्हरस्पीडिंग करता येत आहे म्हणजे किंवा गाडी चालवता येते, it's not driving skill. So या सर्व गोष्टींना इन्क्लूड करून आपण ड्रायव्हर्सचं जेवढं एज्युकेशन करू तेवढं रोड ॲक्सिडेंट कमी होण्याला मदत होईल. याच्या व्यतिरिक्त दुसरा मुद्दा एक म्हणायचा झाला तर भारतामध्ये जे वेगवेगळे समजा आता नवीन ॲटोमेटेड ड्रायव्हिंग टेस्टिंग सेंटर यायलेत किंवा गाड्यांचं CF certificate of fitness देण्यासाठी आपण ॲटोमेशनमध्ये जात आहोत, त्याच्यामुळे सुद्धा गाड्यांचा जो मेंटेनन्स आहे तो ॲन्युअल मेंटेनन्स गाड्यांचा चांगला होईल आणि ते सुद्धा ॲक्सिडेंट जो एक महत्त्वाचा एलिमेंट आहे की इंजिनिअरिंग, रोड इंजिनिअरिंग तर आपलं वाढतंच आहे, तसं गाड्यांचं इंजिनिअरिंग सुद्धा प्रोग्रेसिव्ह वेवर आहे, त्यामुळे सुद्धा अपघात कमी व्हायला मदत होते.
नमस्कार, मी साई मोटार ड्रायव्हिंग स्कूल ahmednagar, संचालक अर्जुन आसाराम काकडे. आपल्याकडे थेरी प्रशिक्षणाकरता आज श्री AIME Sudarshan Devde सरांना बोलून ड्रायव्हिंग स्कूलच्या विद्यार्थ्यांना, प्रशिक्षणार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता सुरक्षा सप्ताह अभियान 2025 हा राबवण्याकरता सरांना आपण निमंत्रण पत्रिका देऊन बोलावलेलं आहे. ह्या कार्यक्रमांची सुरुवात श्री विनोद सगरे सर, प्रादेशिक परिवहन कार्यालय ahilyanagar येथील त्यांच्या अध्यक्षतेखाली श्री सुदर्शन देवडे सर यांना आपण बोलावलेलं आहे. तर आपल्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आपण अनेक प्रकारचे Innova, Venue, i20, Swift Dzire, short Swift, WagonR आणि ॲटोमॅटिक व्हेकलमध्ये सेलेरो अशा आपण 8 प्रकारच्या गाड्या आपल्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये प्रशिक्षणार्थ्यांना चालवण्याकरता देतो. तर ड्रायव्हिंग स्कूल हा विषय असा आहे की कुठलेही कॉम्पिटिशन किंवा कुठलीही स्पर्धा न करता आपण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त आणि चांगलं प्रशिक्षण कसं देऊ याच्यावर आपल्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये भर दिली जाते. आपल्या नगरमध्ये बोलेगाव फाटा, बालिकाश्रम रोड आणि बुरुडगाव रोड अशा 3 ठिकाणी ऑफिस आहेत आणि आपल्या वेळेनुसार बॅचेस उपलब्ध आहेत. लेडीजकरता सेपरेट आणि स्पेशल बॅच ट्रेनिंग उपलब्ध आहे. तसंच आपण ड्रायव्हिंग स्कूल हा व्यवसाय किंवा या ड्रायव्हिंग स्कूलकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, आपण चांगलं प्रशिक्षण घेणं, आपल्या पाल्यांना किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकांना चांगल्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ॲडमिशन देऊन चांगल्या प्रकारे गाडीचं चालवण्याचं प्रशिक्षण घेऊन आणि मग ड्रायव्हिंग लायसन्स बनवून रोडवरती गाडी चालवणं गरजेचं आहे. आपण घरी गाडी चालवणं किंवा घरी गाडी चालवणं शिकवणं किंवा कोणाकडून शिकणं आणि ड्रायव्हिंग लायसन्स काढून रोडला गाडी चालवणं हे अपघाताला कारणीभूत ठरू शकतंय. तर आपण कोणत्याही आपल्या जवळपास जे कोणतंही ड्रायव्हिंग स्कूल असेल त्या ड्रायव्हिंग स्कूलला म्हणा किंवा आमच्याकडे म्हणा, कुठेही ॲडमिशन घेऊन ड्रायव्हिंग प्रशिक्षण घेऊन मग ड्रायव्हिंग लायसन्स काढून आपण गाडी चालवावी, हीच माझ्याकडून सर्वांना विनंती.